नागपूरमध्ये जी उफाळून आलेली दंगल आहे त्या दंगलीसाठी कारणीभूत कोण आहेत आणि या दंगलीला खरं कारण काय आहे, कशामुळे ही दंगल पेटली, या दंगलीची सुरुवात काय दर्ग्याच्या चादरीवरून झाली काय आहे, ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. विदर्भाचं हृदय असलेल्या nagpur शहरात 17 मार्च 2025च्या रात्री उसळलेल्या दंगलीने संपूर्ण राज्याचं लक्ष वेधलं आहे. या हिंसाचारात दगडफेक, जाळपोळ आणि पोलिसांवर देखील हल्ले झाले असून यामागे दर्ग्याच्या चादरीला आग लावण्याचा मुद्दा हा खरं कारण ठरलं की अन्य काही गोष्टींनी ही आग भडकवली, यावरून सध्या चर्चा सुरू आहे. NGTV Marathi तुमच्यासाठी या घटनेची सविस्तर अशी बातमी घेऊन आलं आहे. हिंसाचाराची सुरुवात महाल परिसरातून झाली. सोमवारी दुपारी vishwa hindu parishad आणि bajrag दलाच्या काही कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान त्यांनी औरंगजेबाचा फोटो आणि प्रतिकात्मक कबर जाळली. याचवेळी दर्ग्याच्या चादरीला आग लावल्याची अफवा पसरली. काहींच्या मते ही चादर म्हणजे औरंगजेबच्या कबरीवर चढवण्यात येणारी प्रतिकात्मक वस्तू होती, तर काहींच्या म्हणण्यानुसार ही एक स्थानिक दर्ग्याशी संबंधित होती. या घटनेनंतर कुराण जाळल्याच्या अफवा देखील जोरात पसरल्या, ज्यामुळे मुस्लिम समुदायामध्ये प्रचंड संताप उसळला आणि रात्री 8 वाजण्याच्या सुमारास महाल परिसरात दोन गट आमने सामने आले आणि हिंसाचाराला सुरुवात झाली. या हिंसक जमावाने दगडफेक सुरू केली, अनेक वाहनांना आग लावली आणि रस्त्यावर ट्रकभर दगड साठवून ठेवल्याचे दिसून आलं. या घटनेत 20 ते 25 police कर्मचारी देखील जखमी झालेत, तर 4 नागरिकांनाही गंभीर दुखापत झाली आहे. चिटणीस पार्क ते कोतवाली परिसरात जाळपोळीच्या घटना घडल्या. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की अचानक शेकडो लोक रस्त्यावर आले. त्यांच्याकडे काठ्या, लाठ्या, धारदार शस्त्र आणि पेट्रोलच्या बाटल्या होत्या. काय घडतं हे आम्हाला कळालं नाही. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला आणि कडक बंदोबस्त लावला. या हिंसाचारामागे दर्ग्याच्या चादरीला आग लावणं हे खरं कारण आहे की हा फक्त एक ट्रिगर पॉइंट होता, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. स्थानिक मुस्लिम समुदायातील काहींनी NGTV मराठीला सांगितलं, चादर जाळणं म्हणजे आमच्या धार्मिक भावनावरती हल्ला आहे. ही अफवा असली तरी ती खरी मानून लोक रस्त्यावर उतरले. दुसरीकडे काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की ही घटना पूर्वनियोजित होती. भाजपाचे मंत्री नितेश राणे यांनी तर थेट हा हिंसाचार मुद्दाम घडवलेला असल्याचा आरोप केला आहे. ते म्हणाले, रस्त्यावर दगडांचे ट्रक कसे आले हा काही योगायोग नाही, यामागे मोठा कट असू शकतो. nagpur पोलिसांनी आतापर्यंत 80हून अधिक जणांना अटक केली आणि 65 संशयितांची चौकशी सुरू आहे. police आयुक्त रवींद्र सिंगल म्हणाले, हा हिंसाचार भडकवण्यासाठी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट आणि व्हिडिओ प्रसारित झाले. आम्ही CCTV footage तपासत आहोत आणि सूत्रधारांपर्यंत लवकरच पोहोचू. पोलिसांनी रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि महाल परिसरात संचारबंदी लागू केली आहे.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं असून या घटनेला नागपूरची प्रतिमा डागाळणारा हल्ला असं संबोधलं आहे. विरोधी पक्षांनी मात्र सरकारवर टीका करत गृह खात्याच्या अपयशाचा ठपका ठेवला आहे. काँग्रेस नेते nana patole म्हणाले, हा सांप्रदायिक तणाव वाढवण्याचा प्रयत्न आहे आणि सरकार त्याला आळा घालण्यात अपयशी ठरलं आहे. 18 मार्चच्या रात्रीपर्यंत परिस्थिती हळूहळू नियंत्रणात येत असली तरी तणाव कायम आहे. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्या लोकांवर पोलिसांची करडी नजर आहे. दर्ग्याच्या चादरीला आग लावण्याचा मुद्दा नागपूर दंगलीचं खरं कारण ठरला की हा फक्त हिंसाचाराला चिथावणी देणारा बहाणा होता, हे तपासानंतर स्पष्ट होईल. पण या घटनेने पुन्हा एकदा धार्मिक संवेदनशीलता आणि अफवांचं धोकादायक मिश्रण किती घातक ठरू शकतं हे दाखवून दिलं आहे. NGTV Marathi या प्रकरणावरती सातत्याने लक्ष ठेवून आहे आणि पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. यासाठी NGTV Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.